नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
उत्तमनगरमध्ये गावठी पिस्तुलातून गोळीबार, पाच जणांच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. पुणे शहरातील उत्तमनगर परिसरात अवैध गावठी पिस्तूल हाताळत असताना चुकून गोळी सुटल्याने एक तरुण गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली असून ही घटना 4 ऑगस्ट रोजी घडली आहे. या प्रकरणी संकेत मोहिते, सागर कोठारी, पार्श्वनाथ चकोते, जाफर शेख व वैभव धावडे या पाच जणांविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सागर कोठारी व पार्श्वनाथ चकोते या दोघांनी बेकायदेशीररित्या गावठी पिस्तूल जवळ ठेवले होते. त्यांनी ती निष्काळजीपणे हाताळल्याने त्यातून गोळी सुटून संकेत मोहिते या तरुणाच्या पायावर लागली व तो गंभीर जखमी झाला. घटनेनंतर आरोपींनी हा गुन्हा लपवण्यासाठी एका अल्पवयीन मुलावर खोटा आरोप ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस उपनिरीक्षक मुकेश कुरेवाड व अतुल क्षीरसागर यांच्या तपासात हा बनाव उघडकीस आला आहे. ही कारवाई पोलीस उपआयुक्त संभाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस निरीक्षक मोहन खांदारे, पोलीस निरीक्षक धेंडे, पोलीस उपनिरीक्षक राजनारायण देशमुख तसेच पोलीस अंमलदार गणेश हजारे, प्रदीप शेलार, परमेश्वर पाडळे व अजय पवार यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.